शेतीमध्ये डिजिटल क्रांती, महाविस्तार AI ॲप शेतकऱ्यांसाठी वरदान, तालुका कृषी अधिकारी दीपाली साळुंखे यांचं आवाहन. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती अधिक शाश्वत आणि फायदेशीर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने महाविस्तार AI हे क्रांतिकारी मोबाईल ॲप विकसित केलं आहे. या ॲपचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा यासाठी तालुका कृषी अधिकारी दीपाली साळुंखे यांनी विशेष मुलाखतीद्वारे जनजागृती केली. काय आहे महाविस्तार AI ॲप? मुलाखतीदरम्यान बोलताना दीपाली साळुंखे यांनी सांगितलं की हे ॲप कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित असून शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांवर वन स्टॉप सोल्युशन म्हणून काम करते. राज्यातील चारही कृषी विद्यापीठांच्या सहकार्याने हे ॲप तयार करण्यात आले आहे. ॲपची प्रमुख वैशिष्ट्ये आणि फायदे. दीपाली साळुंखे यांनी ॲपचे खालील महत्त्वपूर्ण फायदे अधोरेखित केला आहे. पीक रोग निदान. पिकावर पडलेल्या रोगाचा फोटो काढून ॲपवर अपलोड केल्यास AIद्वारे त्वरित रोगाचं निदान होऊन त्यावर उपाययोजना सुचवल्या जातात. हवामान अंदाज. स्थानिक पातळीवरील अचूक हवामान अंदाजाची माहिती मिळते, ज्यामुळे पेरणी, कापणी आणि फवारणीचं नियोजन करणे सोपे होते. राज्यातील विविध बाजार समित्यांमधील पिकांचे चालू दर, मार्केट रेट एका क्लिकवर उपलब्ध होतात. शासकीय योजना. कृषी विभागाच्या विविध योजना, पीक विमा आणि अनुदान याविषयीची अद्ययावत माहिती या ॲपवर मिळते. AI chatbot. शेतकऱ्यांना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी मराठी भाषेत चॅटबॉटची सुविधा उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देणे काळाची गरज आहे. महाविस्तार AI ॲपमुळे शेतकऱ्यांना तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी थांबून राहावे लागणार नाही. हे ॲप प्रत्येक शेतकऱ्याच्या खिशात असलेला एक डिजिटल कृषी मित्र आहे, अशा मुलाखतीदरम्यान तालुका कृषी अधिकारी दीपाली साळुंखे ह्या बोलल्यात. नोंदणी करण्याचं आव्हान. तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी गुगल प्ले स्टोअरवरून महाविस्तार AI ॲप डाउनलोड करावे आणि आपल्या मोबाईलमध्ये नोंदणी करावी, असं आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. यामुळे शेतातील जोखीम कमी होऊन उत्पादन वाढण्यास मोठी मदत होणार आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
का शेतकऱ्यांना योजनाचा लाभ घेता येत नाही व योजना माहीत असताना सुद्धा शेतकरी लाभ घेऊ शकत नाही? नमस्कार, मी आहे तुमचा युवा पत्रकार रुपेश युवराज मेश्राम, आपल्या सर्वांचं स्वागत करतोय CT India न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत जोडलेले आहेत तालुका कृषी अधिकारी दीपाली ताई साळुंखे. आज यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की संपूर्ण योजनेविषयी काय माहिती ह्या शेतकऱ्यांना देतील. तर जी नमस्कार मॅडम.
नमस्कार मेश्राम साहेब.
तर आमच्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं की योजनाचा लाभ घेता यायला पाहिजे किंवा नवीन तंत्रज्ञान त्याचा फायदा शेतकऱ्यांना किंवा योजनाचा झाला पाहिजे, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार.
निश्चितच आज तुम्हाला हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण आता आपण पाहतो की सर्व शेतकऱ्यांना एक हे ITचं युग आलेलं आहे. जास्तीत जास्त सर्व ऑनलाईन झालेलं आहे. माहिती तंत्रज्ञान आणि ऑनलाईन युगामध्ये शेतकरी पण आपला ऑनलाईन झाला पाहिजे, डिजिटल झाला पाहिजे. तर डिजिटल होण्यासाठी काय करणं आवश्यक आहे, तर असाच फोकस घेऊन आम्ही कृषी विभाग डिजिटल ॲप म्हणजे डिजिटल मित्र आणलेला आहे आम्ही शेतकऱ्यांसाठी, की जो आहे की प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, प्रत्येक माहिती तंत्रज्ञान त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून एक हे सर्व अँगलचा विचार करून आणि हा सर्व त्याला फायदा देण्यासाठी, शेतकऱ्यांना फायदा देण्यासाठी महाविस्तार AI ॲप म्हणून कृषी विभागामार्फत लॉन्च करण्यात आलेला आहे. तर आपण जाणता की AI युगामध्ये हा एक छोटासा प्रयोग आता कृषी विभाग करत आहे, महाविस्तार AI ॲप म्हणून. तर हे विनामूल्य ॲप आहे महाविस्तार AI ॲप. हे प्ले स्टोअरमध्ये महाविस्तार AI ॲप म्हणून जर तुम्ही टाईप केलं तर ते अगदी पहिल्यांदाच ग्रीन सिग्नल येईल, ग्रीन हिरवं असं महाविस्तार ॲपचा लोगो येईल. ते तुम्ही विनामूल्य डाउनलोड केल्यानंतर तुम्ही नोंदणी करायची आहे. प्रथमतः नोंदणीसाठी काही खूप काही माहिती आवश्यक नाही आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव प्रविष्ट करायचं आहे आणि नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर दिल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. तो OTP टाकणं बंधनकारक आहे, कारण OTP टाकल्याशिवाय तुम्ही लॉग इन होत नाही किंवा तुमची नोंदणी रजिस्टर नोंदणीकृत होत नाही तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये घाबरण्यासारखं काहीच कारण नाही. बऱ्याच वेळा आम्ही शेतकऱ्यांकडून गावांमध्ये जेव्हा महाविस्तार ॲप डाउनलोड करतो त्यावेळेस शेतकऱ्यांना एक भीतीदायक वाटतं की बाबा आमचा OTP आहे, OTP गेल्यानंतर आमचं काही सायबर क्राईमसारखे वगैरे काही गुन्हे होऊ शकतात का? तर निश्चिंत राहा, कारण हे शासनाचं कृषी विभागामार्फत लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये कोणताही धोका नाही आहे. OTP दिल्यामुळे तुमचा बँक अकाउंट किंवा काही कोणतीही माहिती चोरीला जाणार नाही. तर हा खूप महत्त्वाचा सल्ला मी या ठिकाणी देऊ इच्छिते. त्यामुळे निश्चित कोणतीही शंका न बाळगता शेतकऱ्यांनी हे महाविस्तार AI ॲप डाउनलोड.
नवीन माहिती, नवीन योजना तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, हा गव्हर्नमेंटचा हेतू आहे आणि तो ॲप तुम्ही इन्स्टॉल करून अवश्य तुम्ही फायदा चांगल्या प्रकारे घेऊ शकता. तर इथेच थांबूया आपण. कॅमेरामन ऋतिक सोबत CT India News. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दीपाली साळुंखे, तालुका कृषी अधिकारी कळमेश्वर, आपणा सर्वांना सांगू इच्छिते की आता हे जे माहितीयुग तंत्रज्ञान आहे, AI टेक्नॉलॉजीचं युग आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, प्रत्येक क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही कोणतंही क्षेत्र घ्या, शिक्षण क्षेत्र घ्या किंवा वैद्यकीय फील्ड घ्या किंवा तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये गेला तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स पाहायलाच मिळतं. मग शेती क्षेत्रात नाही असं होईल का रे? नाही. तर आता कृषी विभाग महाराष्ट्र शासन आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने एक ॲप घेऊन आलेला आहे की आपला हा जो आहे शेतकऱ्यांचा मित्र म्हणा, डिजिटल मित्र म्हणायलाही हरकत नाही. तर महाविस्तार AI ॲप हा शेतकऱ्यांसाठी खास घेऊन आलेला आहे महाराष्ट्र शासन कृषी विभाग. तर हा काय आहे वेगळं, तर याच्यामध्ये मी सर्व शेतकरी बंधूंना तुम्हाला सांगू इच्छिते की हे जे महाविस्तार AI ॲप आहे, तर हे ॲप कुठे असेल तर प्ले स्टोअरमध्ये आहे, विनामूल्य आहे आणि कोणताही एकही रुपयाचा खर्च किंवा त्याला कोणताही सबस्क्रिप्शन नाही किंवा कोणतेही चार्जेस नाही. तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ते डाउनलोड करू शकता आणि तुम्ही ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं फक्त काय करायचं आहे की रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनमध्येही तुम्हाला ना खूप खूप काही माहिती नाही आहे. तुम्हाला एक जेव्हा तुम्ही ॲप डाउनलोड कराल त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर फक्त OTP येईल, तो OTP तुम्ही द्यायचा आहे, कारण OTP दिल्याशिवाय तो ॲप डाउनलोड होत नाही. आता आम्ही जेव्हा काही सर्वे केला किंवा ॲप डाउनलोड करतो शेतकऱ्यांकडून, तर असं अनुभवायला आलं की OTP दिल्यानंतर खूप लोकांच्या मनामध्ये भीती असते की काही झालं किंवा काही फ्रॉड झाला काही. पण निसंशय राहा, काही कोणतीही प्रकारचा किंतु परंतु मनात ठेवू नका, कारण हे शासनामार्फत ॲप डेव्हलप केलेलं आहे. याच्यामध्ये सायबर फ्रॉड वगैरे काही होणार नाही. त्यामुळे तुम्ही OTP दिल्यानंतरच लॉग इन होईल आणि सर्वांनी शक्यतो याचं काही भीती बाळगण्याचं कारण नाही. आता तुम्ही जेव्हा लॉग इन करता, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काय वेगळं दिसेल तर पहा, सगळ्यात पहिला पीक वाढीची जी काही अवस्था आहे त्या प्रकारे पीक सल्ला मिळेल. पीक सल्ल्यामध्ये काय वेगळं आहे तर बघा, आपल्याकडे कापूस, सोयाबीन, तूर ही तीन मुख्य पिके आहेत आणि याच्यामध्ये काढणीपासून पूर्ण लावून जेव्हा आपण पीक बीज प्रक्रियेपासून ते पीक काढेपर्यंतच्या सर्व अवस्था, वाढीच्या अवस्थाप्रमाणे पिकांचं कसं काळजी घ्यायची, कोणत्या परिस्थितीमध्ये कोणतं कधी पाणी द्यायचं किंवा तण नियंत्रण कसं करायचं किंवा किडींचा प्रादुर्भाव असेल, रोग असेल तर कीड नियंत्रण किंवा रोग नियंत्रण कसं करायचं, कोणत्या औषधी फवारणी करायची, याच्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन दिसून येईल. कारण आता आपण भरमसाठ औषधी आणतो आणि त्याच्यामध्ये खर्च होतो, तर हा अटकाव तुम्हाला इथेच खर्च कमी होईल आणि शास्त्रोक्त पद्धतीने असल्यामुळे तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. त्याचप्रकारे याच्यामध्ये अजून तुम्हाला एक सांगू इच्छिते की बाजारभाव आहे, म्हणजे उदाहरणार्थ कोणत्याही पिकाचा बाजारभाव तुम्हाला याच्यामध्ये प्रविष्ट केलेला आहे, तेही तुम्हाला विनामूल्य तिथे पाहता येईल. असंख्य ॲप आहेत आणि आपण ते ॲप डाउनलोड करतो, मग या ॲपमध्ये पाहायचं का, त्या ॲपमध्ये पाहायचं का, प्राईस ही मंडी ॲप असते, पण त्याच्याऐवजी बाजारभावसुद्धा या ॲपमध्ये समावेश केलेला आहे. त्याचप्रकारे चॅटबॉटसारखी फॅसिलिटी आहे याच्यामध्ये. तर चॅटबॉट म्हणजे काय की तुम्हाला आता समजा कोणत्याही प्रकारची योजना घ्यायची असेल कृषी विभागाची, तुम्हाला माहीत नाही की कशी योजना आहे, कोणते कागदपत्र असतात आणि मग त्यामुळे तो विलंब होतो काही तर, किंवा मग तुम्हाला योग्य माहिती नाही मिळाली तर तुम्हाला ती योजना घेता येत नाही. तर शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी सुद्धा चॅटबॉटचा वापर करू शकता. किंवा एखादं पीक घ्यायचं असेल आणि त्याची शास्त्रोक्त माहिती जर नसेल तर त्या चॅटबॉटमध्ये उदाहरणार्थ जर समजा आपल्याकडे मसूर पीक घेत नाही आणि मसूर पीक मला लावायचं असेल तर मसूर पिकाची लागवड कशी करावी असं जर तुम्ही घेतलं, त्याच्या चॅटबॉटमध्ये टाकलं तर मसूर पिकाची इत्थंभूत माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळू शकेल. म्हणजे जर किंवा आता समजा संत्रा आपल्याकडे आहे तर संत्र्याची कशी काळजी घ्यायची किंवा ताण कसा, संत्र्याचा ताण कसा व्यवस्थापन करायचा हे जर तुम्ही चॅटबॉटला प्रश्न विचारला तर ती चॅटबॉट तुम्हाला उत्तर देऊ शकतो. त्याचप्रकारे बघा, आपल्याला काही शेतीशाळा असतात तर त्या शेतीशाळेला जायला आपल्याला वेळ नसतो किंवा आपल्याला शेतीची कामं असतात त्यामुळे जाता येत नाही. तर शेतीशाळा, ऑनलाईन शेतीशाळेचा सुद्धा प्लॅटफॉर्म त्याच्यामध्ये आहे. ऑनलाईन शेतीशाळेला तुम्ही घर बसल्या शेतीशाळा पाहू शकता आणि शास्त्रोक्त ज्ञान तुम्हाला शेतीचं इत्थंभूत माहिती त्या शेतीशाळेमार्फत मिळू शकते. आता ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळाल्या, पण अजून काय वेगळं आहे बाबा, हे तर आम्ही सगळीकडून करतो असा तुमचा प्रश्न असतो. पण बघा, आता तुम्हाला माहितीच आहे की कृषी विभागामार्फत वेगवेगळ्या योजना ऑनलाईन झालेल्या आहेत. ऑनलाईनमध्ये मग तुम्हाला काय की नाही आम्हाला ऑनलाईन करणं जमत नाही किंवा आम्हाला तालुक्याला जावं लागतं किंवा CSC सेंटरला जाऊन अर्ज करावे लागतात, मग त्याच्यामध्ये भरपूर खर्च होतो किंवा मग आम्हाला वेळ नसतो, असंही काही कारण असतं. तर महाDBTसारखा जो ऑप्शन आहे, DBT ऑप्शनसुद्धा त्या महाविस्तार AI ॲपमध्ये प्रविष्ट केलेला आहे आणि तो तुम्हाला त्याचा लाभ घेता येते. म्हणजे तुम्ही अर्ज करा, कोणत्या स्थितीला तो अर्ज आहे हे सुद्धा तुम्हाला पडताळणी करून मिळू शकतो. तर आहे की नाही, अगदी खूप बरेचसे काही गोष्टी त्या आपण मल्टी ऑप्शनल जे आहे ते multi optional in one feature असं ते सर्वांगीण परिपूर्ण असं ते ॲप बनवण्याचा प्रयत्न कृषी विभागामार्फत झालेला आहे.
तर माझं सर्व शेतकरी बंधूंना नम्र विनंती आहे की तुम्ही हे महाविस्तार ॲप डाउनलोड करा. डाउनलोड न करता त्याचा जास्तीत जास्त वापर करा. आणि याच्यामध्ये लीडर बोर्ड म्हणून एक ऑप्शन आहे. जे शेतकरी जास्तीत जास्त याचा वापर करतील, जिल्हा असेल, राज्य असेल, तालुका असेल, तर त्या लीडर बोर्डवरती जो शेतकरी टॉपला असेल त्या शेतकऱ्याचा सुद्धा सन्मान केला जाईल शासनामार्फत. तर ते सगळे फीचर तुम्ही वापरल्याशिवाय कळणार नाही आणि तुम्हीच मग मला असं वाटतं की तुम्हीच इतर शेतकऱ्यांना सुद्धा सजेस्ट कराल. तर स्वतः वापरल्याशिवाय तर आता आम्ही तर सांगूच, पण जेव्हा तुम्ही त्याचा वापर कराल आणि इतरांना सांगाल, यातच कृषी विभागाचा खरा कृषी विभाग यात सक्सेस होईल असं आम्हाला धारणा आहे.